नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पेडगाव फाटी येथे श्री ज्योतिर्लिंग यात्रा वडूज निमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल हे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या पेडगाव मैदानामध्ये दुसरा सेमी क्रमांक 2मध्ये 3 गाड्यांमध्ये काटाकीर लढत पाहायला मिळाली. मित्रांनो, या सेमी क्रमांक 2मध्ये रणजित निंबाळकर सरांचा घरचा साज म्हणजेच सर्जा व सुंदर विरुद्ध शिरसवाडीकरांची रायफल व पोलीस या गाड्यांमध्ये डोळ्यांची पारणे फेडणारी लढत पाहायला मिळाली. मात्र कालांतराने आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच रणजित निंबाळकर सरांचा घरचा साज सर्जा व सुंदरने सेमी क्रमांक 2मध्ये विजय प्राप्त केला आहे. तर मित्रांनो, आज खरोखरच रणजित निंबाळकर सरांचा घरचा साज सर्जा व सुंदर खूप सुंदररित्या पळत आहेत. तर मित्रांनो, सर्जा व सुंदरला फायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.